नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला शंकर गोड शंकरपाळे दाखवणार आहे. त्यासाठी सामान बघून घ्या. एक किलो मैदा आहे, एक पाव आपलं तूप आहे, एक पाव दूध आहे आणि एक पाव साखर आहे, चवीपुरतं मीठ आहे आणि थोडीशी वेल वेलची पूड आहे. तर हे काय करायचं, दूध आणि हे तूप आणि हे साखर हे मिक्सरमध्ये पूर्ण बारीक करून घ्यायचं, सगळं एकत्र बारीक करून घ्यायचं. तर हे सगळं एकत्र करून मिक्सरमध्ये घोटून घेतलेलं आहे हे याचं सारण. तर याच्यामध्ये आता आपण जो एक किलो मैदा आहे तो आता याच्यामध्ये टाकूया. तर याला पहिले असं चांगलं घोटून घ्यायचं, हे असं असं चांगलं फेटून घ्यायचं. आता दरवर्षी आपण नेहमी तेच दाखवतो, एक वाटी साखर घ्या, एक वाटी दूध घ्या, एक वाटी तूप घ्या आणि थोडं गरम करा आणि मग टाका. मी म्हटलं ह्यावेळेस आपण थोडंसं वेगळं दाखवावं म्हणून मग आता ही अशी पद्धत दाखवत आहे. आणि काय करायचं, जेव्हा आपण मिक्सरमध्ये टाकतो हे तर तुपाचं थोडं पाणी करून घ्यायचं. तुपाचं पाणी केल्यानं काय होते, तुपाचं पाणी केल्यानंतर मेजरमेंट करायचं. याला असं चांगलं फेटून घ्यायचं. आपण जेव्हा बिस्किट करतो त्या बिस्किटाला अशीच प्रोसिजर राहते. म्हटलं ह्यावेळेस थोडंसं अशाप्रमाणे करून बघावं म्हणून मग मी तुम्हाला असा प्रकार हा दाखवत आहे, थोडंसं वेगळं. आणि याच्यामध्ये गोडामध्ये केव्हाही थोडंसं मीठ टाकावं, म्हणजे चव चांगली लागते. थोडंसं मीठ टाकलं आणि थोडं वेलची पूड, वेलची पूड नंतरही टाकता येते. आता हे थोडं थोडं याच्यात टाकत जावं. आपण गाळून घेतलेला आहे मैदा.
एक किलोला प्रमाण तुम्ही लक्षात ठेवायचं. एक किलोला एक पाव म्हटलं म्हणजे अडीचशे ग्रॅम. आणि कोणाला अर्धा किलो करायचं असलं तर त्याच्या अर्ध घ्यायचं. आता बरेच मैत्रिणी विचारतात की मग आता अर्धा किलोचं कसं घ्यायचं, पटकन त्याचे अर्ध करून घ्यायचं, आरामानं शंकरपाळ्या होतात. कधी कधी थोडंसं आपण आचवर डिपेंड करते जास्त. आपण जर गॅस पूर्ण फुल करून दिला आणि टाकलं तर मग जळून जातात आणि आतमध्ये कच्चेच राहतात. म्हणून कसं मीडियम आच ठेवायची त्याचीवाली. तर हळूहळू याच्यात टाकत जायचं. हे आता आपलं भिजवणं झालेलं आहे आणि आता आपण एक उंडा घेऊन लाटूया. लाट्या केल्या मी उंडाच्या आणि लाटूया. थोडीशी जाडीच ठेवूया. आता हे आपण असे चौकोनी चौकोनी पाडून घ्यायचे. एवढी याची अशी जाळी असायला पाहिजे.
तर आपण आता असं एक दोन उंड्याच्या करून घेऊया. असे चौकोनी चौकोनी आपण काप केलेले आहे. आता तळून घेऊया. आता मीडियम आचेवर तळायचं आहे, खूप सारी अशी आच नाही लावायची. तळून घेऊया आपण आता. हम्म आपले झालेले आहे आणि याला काढून घ्यायचे असे. आणि खूप खुसखुशीत झालेले आहे आणि टेस्ट पण याची खूप छान झालेली आहे. आणि तुम्ही नक्कीच अशा पद्धतीनं करून पहा, खूप छान होतात आणि फसतही नाही. हा, फक्त तुम्ही एक काम करायचं की जेव्हा आपल्याला शंकरपाळ्या करायचे राहते तेव्हाच ते मिक्सरमध्ये टाकायचं. म्हणजे एक किलोला अडीचशे ग्राम तूप, अडीचशे ग्राम साखर आणि अडीचशे ग्राम दूध, आणि तेव्हाच त्याला मिक्सरमधून करून घ्यायचं आणि लगेच ताबडतोब करायचं. त्याला भिजू घालायची वगैरे अशी काहीच गरज नाही आहे. आणि खरंच मग खूप सुंदर होता शंकरपाळे. आता तुम्ही बघूनच राहिले आहे. फक्त त्याला असं खूप फास्टमध्ये नाही होऊ द्यायचं, मीडियम आचवर असं तळायचं, खूप असं फास्टमध्ये नाही करायचं, फुल गॅसवर क तळायचं नाही याला. मीडियमवर आचवर मीडियम आचवर तळलं की खूप सुंदर शंकरपाळे होतात. हे आपले आता शंकरपाळे तयार झालेले आहे. आपले शंकरपाळे तयार झालेले आहे आणि खूप छान झालेले आहे. याचा आवाज तुम्ही ओळ हे करू शकता. हे बघा, असे क्रिस्पी झालेले आहे. शंकरपाळे तयार आहे. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब जरूर करा. आणि कुठून बघता ते नक्कीच कळवा. Thank you.